आपल्या श्रीराम एज्युकेशन सोसायटी संचलित परांजपे मोतीवाले हायस्कूलचे माजी विद्यार्थी क्षेत्रप्रमुख बाळासाहेब कदम यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांचं श्रीराम एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर माननीय संजी कदम यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही श्रीराम एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. संस्थेचे माजी उपाध्यक्ष माननीय बाबूराव खातू सर यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. श्रीराम एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं आपणापासून हार्दिक हार्दिक स्वागत. अध्यक्ष हे आगमन या ठिकाणी झालेलं आहे, त्यांचंही मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. गेले दोन महिने या स्नेह मेळाव्यासाठी अविरत कष्ट घेणारे आमचे सर्व संस्था संचालक, त्यामध्ये उपकार्याध्यक्ष माननीय राजनजी खेडकर, सेक्रेटरी प्रशांत देवळेकर, त्याचबरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी मल्लेश लकेश्री सर, कोषाध्यक्ष सिद्धेश लाड सर आणि सर्वच संस्था संचालक यांनी अविरत अशा प्रकारची मेहनत घेऊन हा एक अपूर्व अशा प्रकारचा योग आपल्या सर्व माजी विद्यार्थ्यांच्यासाठी आणि सर्व माजी शिक्षकांच्यासाठी आणि मान्यवरांच्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण वेचताना सगळ्यांचं जर असेल तर ती म्हणजे आपली शाळा, ज्या शाळेमुळे आपण घडलो आणि एक आपल्याला जीवनाची दिशा मिळाली, त्या शाळेचं ऋण व्यक्त करण्यासाठी, त्या शाळेप्रती आदरभाव व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं माजी विद्यार्थी, माजी शिक्षक, माजी संस्था संचालक या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्या सर्वांचं श्रीराम एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक मनापासून स्वागत करतो.